घरफोडी चोरी पाठोपाठ आता सांगलीत चेन स्नॅचिंगच्या घटना देखील घडत आहेत. हसणे आश्रमजवळ मंदिरातून दर्शन घेऊन चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील बारा ग्राम वजनाची सोन्याची माळ अज्ञात चोरट्यांनी हिसडा मारून लंपास केली. सदर चेन स्नॅचिंगची घटना गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी श्रीमती रंजना रमेश पाटील, वयवर्ष चोपन्न, राहणार वानलेसवाडी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी श्रीमती रंजना पाटील या आपल्या कुटुंबियांसह वानलेसवाडी येथील श्रीरामनगरमध्ये राहतात. गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी त्या परिसरातील दत्त मंदिरात दर्शनासाठी गेल्या होत्या. सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास मंदिरातून हसणे आश्रम परिसरातून चालत त्यांच्या बहिणी सरस्वती पाटील यांच्या घरी निघाल्या होत्या. यावेळी शारदानेट नावाच्या दुकानासमोर त्या आल्या असता मोटारसायकलवरून अज्ञात व्यक्ती त्यांच्याजवळ आला. त्याने पाटील यांच्या गळ्यातील सोन्याची बारा ग्रॅम वजनाची तीस हजार रुपये किमतीची माळ हिसडा मारून चोरून पलायन केलं. घडलेल्या या घटनेनंतर पाटील यांनी आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला, मात्र चोरटे पळून जाण्यात यशस्वी झाले. घडलेल्या या घटनेनंतर रंजना पाटील यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.